नमस्कार मित्रांनो, मी विश्वास पाटील.
मी मनीषा पोळेकर.
आणि आमच्या दोघांचं एक खूप सुंदर गाणं आलेलं आहे. त्या गाण्याचं नाव आहे तुला पाहून मी. सुरुवातीला जवळपास 2-2.5 महिन्यांपूर्वी हे गाणं जेव्हा मला अप्रोच झालं तेव्हा की फक्त मी गाणं ऐकलं आणि ते गाणं ऐकल्यानंतर मी चटकन ऋषीला हो बोललो की बाबा हे गाणं मला करायचं आहे. त्याच्यानंतर मग गाणं फक्त गाणं ऐकण्यापासून ते गाणं शूट होईपर्यंतचा प्रवास खरंच खूप म्हणजे चांगलाच मोठा होता. जवळपास 2 ते 2.5 महिन्यांपूर्वी हे गाणं शूट झालेलं, बट तो पिरियड जो होता तो 10 ते 15 दिवसांचा होता. 4 दिवस गाण्याच्या शूटसाठी आम्ही कोकणलाही राहिलेलो. त्याच्यामध्ये सुद्धा जेव्हा गाण्याच्या शूटचा पहिला दिवस होता, त्या पहिल्या दिवशी आम्ही दोघं अजिबात बोललोच नव्हतो, कारण ते म्हणतात ना की आपला स्वभाव माहितीच नसतो माणसाचा कसा आहे कसा नाही. तर आम्ही पहिल्याच वेळेस भेटत होतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी नंतर आम्ही एवढं फ्रेंड फ्रेंड एकदमच फ्रेंड होऊन गेलो आणि त्याच्यानंतर आमची जोडी तुम्हाला दिसलीच असेल. होप सो की तुम्हाला आवडली असेल. तुला काय वाटतंय?
खूपच आवडली असेल, आवडलीच असणार डेफिनेटली. कारण ॲक्च्युली मला जेव्हा कळलं की मी विश्वाससोबत काम करते, सो मला ॲक्च्युली आधी नर्वसनेस फिलिंग आली की कारण विशूची मी बघ, तुम्ही आमचं बॉन्डिंग बघू शकता की विश्वासवरनं विशू झालाय तो. सो मला असं वाटतं की त्याचे मी भरपूर सॉंग्स बघितलेत जे माझे फेवरेट आहेत आणि ते माझ्या लिस्टमध्ये आहेत, माझ्या फेवरेट लिस्टमध्ये 2 सॉंग्स आहेत त्याचे. आणि मला असं वाटतं की मला जेव्हा कळलं की विश्वास गाण्यामध्ये ॲज अ लीड करतोय, ॲज अ माझ्यासोबत आहे, त्यामुळे मला असं पहिलं थोडंसं खरंच नर्वसनेस फिलिंग आली की येस बापरे, मी आता विश्वाससोबत कसं करणार आहे, कारण ऑलरेडी हा स्क्रीन ह्यांनी फेस केलेली आहे आणि माझ्यासाठी त्याच्यासोबतचं गाणं पहिलं आहे. बट नाही, ॲक्च्युली खरं तर असं काहीच नाही झालं. आपण जसा विचार करतो तसं काही घडत नाही. मे बी सेटवरती खरंच खूप बेस्ट कम्फर्टेबल फील आली आणि त्यांनी खूप सगळ्या गोष्टी सांगितल्या. सीन चालू व्हायच्या पहिलेच तो मला सांगायचं की मनीषा असं करायचं आहे, मनीषा ही स्टेप आहे, मनीषा. आम्ही एक गुड बॉन्डिंग झाला आमचं. येस.
तुमची कास्टिंग कशी जुळली?
कास्टिंग तर खरं सांगायचं तर हे गाणं करायचं हे डिसाईड झालं. त्यानंतरला उरला प्रश्न कास्टिंगचा की कोणाला करायचं, आणि तुम्ही माझी हाईट बघू शकता. <laughs> सो मला वाटतं की मला खूप एक्सपेक्टेड होतं की मला माझ्या हाईटचा मुलगा हवा होता आणि मोस्टली अल्बम इंडस्ट्रीमध्ये नाही आहेत असे कोणी एवढे की लाईक मला थोडंसं आणि येस एक दोन जणांची नावं आली माझ्यासमोर, पण नंतरला असं वाटलं की नाही, मला असं वाटतं की एक एक्सपिरियन्स पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतरला आमच्या टीमने डिसाईड केलं की येस आपण विश्वासला कास्टिंग करतोय. तर मला भीती वाटायला लागली सुरुवातीला की येस आपण करतोय आणि बट या ओके, खूप सुंदर एक्सपिरियन्स होता माझा त्याच्यासोबत.
आता भीती तिची गायब झाली आहे. तो एकदम विश्वास सरांवरून विशू विशू झाला आता.
येस ऑफकोर्स, एकदम भीती गेली आहे माझी.
कॅमेरा समोर तरी थोडी रिस्पेक्ट देते बाबा मला, कॅमेऱ्याच्या मागे तर होतो ना एकदम.
अजिबात नाही. येस.
गाणं बघितलं ना, गाण्यामध्ये एक सीन आहे, तो बोटीमध्ये तुम्ही बसले,
गॉड.
शॉट आहे तो गाण्याचा कसा वाटला? त्याच्यामध्ये काय काय झालंय का काय?
मुळात सांगायचं म्हटल्यानंतर तो सीन आम्ही लावलेला रात्री जवळपास 11 वाजता ना, I guess.
पाण्याचा सीन.
ओ सॉरी, 1:30 वाजता लावलेला, बरोबर. रात्री 1:30 वाजता तो सीन लावलेला आणि मला बोट चालवता येत नाही आणि त्याच्यामध्ये माहिती का, बरं ठीक आहे चल मला चालवता येत नाही, I would have managed it, but ही मुलगी तिथं थोडी बोटमध्ये गेल्यानंतर विश्वास, अरे एवढी घाबरलेली, तिने मलाही हायपर करून टाकलेलं आणि स्वतःही घाबरलेली. त्याच्यामुळे ती ॲक्च्युली बोट त्या शूट लोकेशनला लावायलाच, म्हणजे त्या पाण्यामधलं जे लोकेशन होतं, मार्किंग जी दिलेली होती त्या मार्किंगला न्यायलाच आम्हाला अर्धा तास लागला होता. म्हणजे मला ती फक्त काडी घ्यायची आणि ती काडीनं फिरवायचं इकडून तिकडून इकडून, तर कसं तरी मॅनेज करून तो शॉट घेतलेला आहे. पण सुपर, खूप छान सीन आलाय तो. त्या गाण्यामधला प्रचंड सीन आवडलेला आहे मला हा. And yes, thanks to DOP sir, कारण खूप छान घेतला आहे हा सीन.
पण सरांचा पण एक शॉट आहे, एक सीन आहे, सर असे डान्स करतात, तुम्ही उभे तुम्ही तो बसायचा, तो शॉटचा किस्सा काय, म्हणजे काय किस्सा घडला?
कोणता?
तू गाडीवर बसलेली आहेस आणि मी तो
एक स्टेप आहे तुमच्या.
हा, ऍक्च्युली हा, येस, तो गाडीचा पण किस्सा मला आत्ता आठवला. आम्ही ऍक्च्युली समुद्र होता ना, ते समुद्राच्या कडेलाच अगदी शूट करत होतो.
हा.
आम्हाला ना असं एक बेस्ट मोमेंटची आम्ही वेट करत होतो. आमचे DOP actually अप्रतिम, DOPनी खरंच खूप अप्रतिम सीन घेतलेत ते. मला असं वाटतं की तो सीन असा होता की ती गाडी अशी तिकडे टेकून उभी होती आणि आम्ही शूट करतोय. विशूचा सीन चालू झाला, गाडी आतमध्ये जातीये, मातीमध्ये घुसतीये गाडी. मला असं एवढं मला टेन्शन यायला लागले की असं वाटतं की आता, आणि लिटरली गाडी आतमध्ये गेली, माझी पूर्ण टीम ती गाडी काढायला आले वरती. असं खूपदा प्रॉब्लेम झाले खरं तर. आणि तो सीन खरंच, काही सीन खरंच खूप प्रॉब्लेमॅटिक झाले, पण त्याचे रिझल्ट इतके सुंदर आलेत ना, वाव, येस.
सध्या गाणी आता आपण बघितले याच्या रेवाडी सगळं कसं एकदम ट्रेडिशनल टाईपमध्ये पण एकदम सॉंग टाईप ह्या मार्केटमध्ये सध्या तुमचं पण गाणं आहे. तुम्ही त्या हिशोबाने तुमचं कसं, तुम्हाला काय वाटतं, त्या तुम्ही काय सांगता गाण्याच्या लेवलच्या हिशोबाने, तुमच्या लेवलच्या तुम्ही काय सांगता जेणेकरून हे गाणं ट्रेंड होईल किंवा काय ते आपण सांगू शकतो, तुमचं काय?
मुळात प्रत्येक गाण्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. कोणतंही गाणं घ्या तुम्ही मराठी अल्बम इंडस्ट्रीमधलं, सिंगर असतात किंवा गाणं खूप छान होतं किंवा व्हिडिओ त्या गाण्याचा खूप छान होतो. तर प्रत्येक गाण्याचं एक वेगळं वेगळं वैशिष्ट्य असतं. माझं असं म्हणणं आहे या गाण्याच्या दोन्ही गोष्टी खूप छान आहेत. एकतर गाणं ऐकण्यासाठी खूप छान झालंय, त्याचं कंपोजिशन असेल किंवा मिक्स मास्टरिंग असेल किंवा ऋषीचा आवाज असेल किंवा सोनाचा आवाज असेल, प्रचंड सुंदर झालं आहे गाणं. आणि व्हिडिओ तर सांगायचीच गरज नाही आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये आमच्या दोघांची जोडी असेल किंवा कोकणचं लोकेशन असेल, किंवा मग सर्वांचं टीम वर्क असेल, खूप खूप खूपच सुंदर झालं आहे. आणि त्याच्यामध्ये या गाण्याची जी हुक लाईन आहे ना, विसरून जातो या जगाला ग राणी तुला पाहून, ती हुक लाईन मला तरी असं वाटतंय की चांगलीच व्हायरल जाईल, कारण माझ्या मते तरी ती प्रचंड सुदिंग आहे, प्रचंड ऐकण्यासारखी आहे. तुला काय वाटतंय?
येस, गाणं खरं तर खूप सुंदर झालं आहे. ऋषीबीच्या आवाजातलं गाणं आहे, सोनालीने गायलं आहे. त्यामुळे खरंच of course yes, it's good singer. Actually मी तिचे बरेचसे सॉन्ग ऐकले आहेत. मीच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राने तिचं गाणं ऐकलं आहे, तिला डोक्यावर घेतलं आहे लिटरली. तर मला असं वाटतं की शी is deserve it आणि मला असं वाटतं की माझ्या गाण्यामध्ये तिचा आवाज आहे. I am very proud की I am so lucky की माझं पहिलं गाणं आहे आणि ते तिच्यासोबत आहे. सो येस, मी एक्सायटेड तर आहेच ऑफकोर्स. आणि म्युझिकवाल्यांनी पण भरपूर माझ्या टीमने, माझ्या ऑल टीमनेच ऑडिओ व्हिडिओ हे सुंदरच झालेले आहेत. दोन्ही टीमने खूप मेहनत घेतलेली आहे आणि ती तुम्हाला दिसतीये गाण्यामध्ये किंवा आमचं स्ट्रगल दिसतंय तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला ते स्ट्रगल दिसतंय. त्यामुळे टीमला खरंच हॅट्स ऑफ आणि thank you बोलेल मी तर, कारण मी ॲज अ प्रोड्युसर पहिलं गाणं केलं, टीम एवढी छान की ते मला कॉपरेट करतात. म्युझिकवाले, म्युझिक टीम पण खूप सुंदर की लाईक ऋषीबीचे म्युझिक पण खूप सॉलिड होतं. मला असं वाटतं की त्याने मला आणखीन काही म्युझिक आवडले आणि मला आणखीन आवडेलच त्याच्यासोबत काम करायला. It's best गाणं झालं.
आणि या गाण्याला संगीत दिग्दर्शन आहे, संगीत जे गायलंय त्यांचा म्हणजे आपले ऋषी बी तुमचं तुमचं भाऊ कसं ऑन सेट किंवा ऑफ सेट?
ऋषी काही नाही, ऋषी इकडे उभा आहे जरा. परत ऋषीचा विषय निघालाच तर ह्या गाण्याच्या माध्यमातून मला कळलं की ऋषी माझ्या घराच्या एकदम शेजारीच राहतो, म्हणजे 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू ओळख झाली, मग ऋषी बीचा ऋषी झाला आणि अशी आमची ओळख झाली ॲक्च्युली. याच्या अगोदर मी ऋषी बीला ऋषी बी म्हणूनच ओळखायचो, मग या गाण्यानंतर मी त्याला फक्त ऋषी म्हणून ओळखायचो, जो आता कॅमेऱ्याच्या मागे येऊन उभा राहिला आहे. <laughs> बट यस, प्रचंड सुंदर स्वभाव आहे आणि त्याचं कंपोजिशन असेल किंवा त्याचा आवाज असेल, खूप सुंदर आहे. मी माझं भाग्य मानतो की मला ऋषीच्या गाण्यामध्ये काम करण्याचा चान्स मिळाला आहे आणि पुढेही आम्ही दोघं प्रचंड प्रोजेक्ट करणार आहोत. तुम्हाला डेफिनेटली बघायला मिळेलच ते.
तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली पहिली गोष्ट तर मी सॉरी बोलेल, <laughs> कारण ॲज अ प्रोड्युसर आणि मी ॲज अ ॲक्टर पहिलंच माझं गाणं आहे आणि मला असं वाटतं की त्याने खरंच मला कधीच असं ट्रीट नाही केलं की तू प्रोड्युसर्स आहेस, तू आहेस. त्यांनी मला सगळ्या गोष्टी शिकवल्या. इव्हन सगळ्यांनीच, रायटर्स आहेत गाण्याचे किंवा सिंगर आहेत किंवा सोनाली आहेत, त्यांनी सी माझी पर्सनली कधीच मीट नाही झालं त्यांच्यासोबत. बट येस, मला ऋषीबीबद्दल बोलायचं म्हटलं तर ऑफकोर्स त्यांनी मला छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या की हे इम्पॉर्टंट आहे मनीषा, हे इम्पॉर्टंट आहे आणि मला असं वाटतं की ते लाईफ टाईम लक्षात राहणार आहे.
एक मला असं वाटतं की पहिलं गाणं जेव्हा तुम्ही तुमच्या म्युझिक डायरेक्टरला किंवा तुमचं गाणं पहिलं चॉईस करता, तर गाणं हे ऑफकोर्स पब्लिकच्या एक्सपेक्टेशन्सवरती चाललेलं असतं किंवा ते तुम्ही करावं. आणि मला असं वाटतं की माझ्या पहिल्या गाण्या चॉईस करण्यामध्येच मला एवढ्या सगळ्यांनी हेल्प केली आहे ना, तर मला असं वाटतं की सेकंडला एकदम बेस्ट मी चॉईस करू शकते गाणं. आणि मला असं वाटतं की हीच मला असं वाटतं की ऋषीच्याच मदतीने एकदम बेस्ट गाणं चॉईस होईल माझ्यासाठी. So yes.
तर आता एक शेवटच प्रश्न. सगळं झालं आहे. तुम्ही जे मेन जे राहिले म्हणजे कॅप्टन, डायरेक्टर किशन पंडित, तुमचं त्याचं बॉन्डिंग कसं म्हणजे ऑन सेट किंवा त्याने भरपूर सतवलं असेल किंवा त्याने तुमच्याकडे काम काढून घेतलं असेल किंवा असं काय झालं असेल काय?
विश्वासला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे because my first song, so मला वाटतं की तो खूप बेस्ट एक्सप्लेन करेल.
मुळात जेव्हा केपी सरांचं आणि माझं बोलणं सुरू झालं फोनवर, I was not expecting की एवढा चांगला स्वभाव वगैरे असेल. जेन्युअनली सांगतोय तुम्हाला, कारण मी ऋषी ऋषी कारण माहिती का, आता तर कॉन्व्हर्सेशन असं होतं ऋषी केपी सरांसोबत एकदम मित्रांसारखे कॉन्व्हर्सेशन होतात आणि मुळात डिरेक्टर वगैरे जे असतात किंवा एखाद्या व्यक्तीचं जर गाणं असेल तर त्यांना थोडा ॲटिट्यूड वगैरे असतो, बट हा व्यक्ती प्रचंड फ्रेंडली होता आणि आहे. असं वाटतं की एखाद्या वेळेस फोन केल्यानंतर की यार, मी माझ्या मित्रालाच बोलतोय की यार हा आहे ते वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे स्वभाव खूप छान आहे आणि डेफिनेटली मला केपी प्रोडक्शनसाठी अजून काम करायला नक्की आवडेल.
मी काय सांगेल, प्रोड्युसर म्हणून हे काय सांगू शकतो,
Yes, of course, yes. As a producer म्हणून जेन्युन खूप एक्सपिरियन्स आलेले आहेत आणि ते मी लॉक केलेत माझ्या डायरीमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे की येस, ऑफकोर्स केपी फिल्म्सला हे गाणं रिलीज होत आहे. मला असं वाटतं की त्यांनी खूप छान छान सॉंग्स तुमच्या भेटीला आणलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या सॉन्गची भरपाई करण्यासाठी हे अजून एक सॉन्ग आलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे येस, केपी फिल्म्सवाले, मला असं वाटतं की केपी फिल्म्सचं हे बेस्ट गाणं असू शकतं आणि मला नक्की आवडेल त्या प्रोडक्शनसोबत काम करायला. Yes, thank you.
तर मित्रांनो, सगळ्यात शेवटी मी तुम्हाला परत एकदा सांगतो की माझं आणि मनीषाचं एक खूप सुंदर गाणं आलेलं आहे, जे गायलेलं आहे ऋषी बी आणि सोनानी आणि जे आलेलं आहे केपी फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर. नक्की जा. गाण्याचं नाव आहे तुला पाहून मी. नक्की बघा, लाईक, शेअर, कमेंट करा. तुम्हाला आवडल्यास नक्की त्या गाण्यावर रील्स वगैरे करा, आम्हाला टॅग करा आणि खूप प्रेम द्या.
येस, ऑफकोर्स, सगळ्यांनी गाणं बघा, कमेंट्स करा. ऋषीबीच्या आवाजामधलं हे गाणं आहे, सोनालीने गायलेलं आहे. त्यामुळे गाणं खरंच खूप स्पेशल झालेलं आहे. सो प्लीज सगळ्यांनी गाणं बघा, एन्जॉय करा, रील्स करा, मला टॅग करा, कमेंट्स करा. Yes, thank you.